ढोल ताशे आणि तुतारी वादनाने भारावलेले वातावरण, ठिकठिकाणी सादर होणाऱ्या पोवाड्यामधून उलगडणारी शिवाजी महाराजांची शौर्यगाथा आणि भगवे ध्वज हातात घेऊन उत्साहात सहभागी झालेले आबालवृद्ध. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलचा आदर, प्रेम आणि अभिमान व्यक्त करण्यासाठी शिवप्रेमींनी नाशिकमध्ये विविध कार्यक्रम आयोजित केले होते. यातूनच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. विविध सामाजिक, सांस्कृतिक संघटनांनी मिरवणुका काढून सांस्कृतिक उपक्रमांचे आयोजन करून शिवाजी महाराजांना मानवंदना दिली. यावेळी शांतिगिरी महाराज यांनी Shalimar, Panchavati, Hirawadi, Nashik road, jail road परिसरातील नागरिकांना भेट देत शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या. प्रत्येक ठिकाणी शांतिगिरी महाराज यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे पूजन करून पुष्पहार घालून वंदन केलं. दरम्यान शांतिगिरी महाराज यांच्या समवेत जय बाबाजी भक्त परिवार, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अनुभवाची आली. सर्व काय सर्व छत्र सर्व छत्रपती मुलं म्हणजे आमचे लहान लहान बालकं छत्रपती शिवा बाल शिवाजी दिसले आणि सर्व कार्यकर्ते बाबा छत्रपती शिवाजी महाराज दिसले आणि आपण सर्व मावळ्यासाठी दिसले. सर्व दर्शन या ठिकाणी बाबा भाग्यवान समजतात. जय शिवाजी, जय बाबाजी.
आणि हिंदवी स्वराज्याचा संकल्प छत्रपतींच्या मावळ्यांचा लढा, हिंदवी स्वराज्याचा संकल्प छत्रपतींच्या मावळ्यांचा. आणि दुसरा संकल्प नाराज बाबांनी दिला, लढा राष्ट्रहिताचा, संकल्प शुद्ध राजकारणाचा, लढा राष्ट्रहिताचा, संकल्प शुद्ध राजकारणाचा. खूप खूप अभिनंदन आपल्या सगळ्यांना, खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. यांचे उत्तराधिकारी पूजनीय महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराजांच्या वतीनं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. सर्व समितीला मनापासून धन्यवाद देतो. आणि या समितीचा गौरव बाबांनी एकाच वाक्यामध्ये केला की first impression is best impression. म्हणून या समितीचा आजचे पहिलंच वर्ष आहे, पण अत्यंत सुंदर प्रकारे आपण छत्रपतींचा जन्म उत्सव सोहळा साजरा करतोय. आज खऱ्या अर्थानं बाबा नाशिकमध्ये आल्यानंतर भाग्य असं समजतात का बाबांची जन्मभूमी आहे, आणि दुसरं भाग्य हे समजतात का ज्या भूमीतले मूळ छत्रपती आहेत, छत्रपतींचं मूळ घराणं हे श्रीक्षेत्र वेरूळ मधलं आहे आणि त्याच वेरूळ मधली जी संन्याशी परंपरा जनार्दन स्वामींची आहे त्या गादीचे बाबा उत्तराधिकारी आहेत, हे दुसरं भाग्य समजतात. म्हणून ही संन्याशी ब्रह्मचार्याची जरी परंपरा असली तरी या परंपरेच्या रक्तात छत्रपतींचे संस्कार आहेत. मी सर्व समितीला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. आपल्या सगळ्यांचं खूप खूप करतो. आणि हे पहिलंच वर्ष आहे, पण वर्ल्ड रेकॉर्ड आपल्या समितीनं करून दाखवलं. म्हणूनच बाबाजी म्हणले ना, first impression is best impression. हे लास्ट इम्प्रेशन नाही, तुमचं बेस्ट आहे.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.